आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर एकवीसशे रुपये मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर आम्हाला ते मिळतील या नाही मिळतील, पण आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्री तेच व्हावेत आणि महागाई कमी करावी, एवढीच आमची इच्छा. लाडक्या बहिणीचे पैशाची योजना त्यांनी चांगली राबवली आणि अशीच राबवावी. मुख्यमंत्री म्हणून त्यांनाच करावं एवढीच इच्छा. एकनाथ शिंदे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे. जे करतात ते बोलतात. आणि त्यांनी आपल्याला पहिली योजना त्यांनी बहिणी म्हणून बहीण भावाची लाडकी बहीण त्यांनी योजना काढली. आम्हाला एकनाथ शिंदे
हेच मुख्यमंत्री पाहिजे. ते अ, महाराष्ट्रात खूप चांगले कामं केले, खास करून महिलांसाठी. त्याच्या महिलांच्या लाडके भाऊ झाले, बहिणींसाठी त्यांनी योजना राबवल्या. तीन हजार रुपये म्हणजे दीड हजार रुपये महिन्याला त्यांनी महिलांसाठी दिले. आता ते दीड हजाराचे त्यांनी एकवीसशे रुपये केले. त्याच्यामुळं तेच पाहिजे. त्यांनी अ, महिलांसाठी भरपूर असे कामं करू राहिले.
तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री कोण पाहिजे?
एकनाथ शिंदे.
का बरं?
त्यांनी चांगले कामं केले, मग त्यांच्यासाठी आम्हाला बी चांगलं पाहिजे ना, त्यांच्यासाठी चांगलेच मंत्री पाहिजे आम्हाला.
तुम्हाला पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
किती मिळाले?
तीन हजार.
म्हणून
पैसे मिळाले आम्हाला. याच्या पुढं पण आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळावे म्हणून एकनाथ शिंदे पाहिजे मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री पाहिजे.
हां, तुम्हाला पैसे मिळाले का पण?
हो, मिळाले, म्हणजे मिळाले सारखेच आहे, पण खातं बंद असल्यामुळं मला काढता नाही आले.
मग आता काय अपेक्षा अजून? का आता मुख्यमंत्री कोण पाहिजे?
एकनाथ शिंदे.
तेच का बरं पाहिजे?
त्यांनी खूप छान कामं केले.
हो, म्हणजे काय गरिबांसाठी चांगलं काम केलं होतं.
म्हणून ते पाहिजे.
हो.